आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली स्वतः वडापाव खायला आलोय मी कवी या <laughs> तुम्ही तोंड बंद करा तोंडात जाईल माशी वडापाव राहील बाजूला तुम्ही राहा उपाशी <laughs> काय दिला राह वडापाव कच्चा नीट तरी भाजा तुम्ही त्यांना म्हणताय वडापाव चांगला भाजा <laughs> आहो त्यांना लागलाय ठसका त्यांना कुणीतरी पाणी पाजा तुम्ही त्यांना म्हणताय वडापाव चांगला भाजा अहो तुमचं तोंड खराब असून तुम्हाला वडापाव दिलाय त्यांना असं बोलताना थोडं तरी लाजा हो कमी ग्याल तुम दो तुम्ही दिला आता मला मस्त वडापाव अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे कवी अबुलीचं नाव कविता अशी करतो की तुमच्या मनावर पडतील घाव आणि आज मला बिल वागू नका कारण की तुम्ही आहे माझा भाव अशा <laughs> कविता केल्यामुळे मी खूपदा पहिले येरोडाची येईल पहिली ते चौथी मी आतापर्यंत पहिली झालं नाही फेल आणि ह्यांचा वडापाव खाताना जरा विचार करा कारण की हे वापरतात खूप दिवसाचं तेल पण तेच वडापाव